नमस्कार मंडळी, नाशिकमध्ये एका कॉलेजमध्ये एका मुलीची आणि एका मुलाची ओळख झाली. ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं, मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं. तो मुलगा त्या मुलीला म्हणाला की खरं सांग, तू मला सोडून तर नाही ना जाणार? ती मुलगी म्हणाली, अजिबात नाही. तो मुलगा परत भावनिक होऊन तिला म्हणाला, खरं सांग, मी मनापासून तुझ्यावर प्रेम करतो, तू मला धोका तर नाही ना देणार, तू मला सोडून तर नाही ना जाणार? तेव्हा ती मुलगी त्याला म्हणाली, अरे वेडा आहेस का? श्वासाशिवाय कधी शरीर जगू शकतं का? आणि तू माझा श्वास आहेस. आणि असे म्हणून ते भावनिकदृष्ट्या जुळले. दोघे एकमेकांच्या मिठीमध्ये आले, कडाडून एकमेकांना मिठी मारली आणि त्या मुलीचा स्पर्श, त्या मुलीच्या शरीराचा स्पर्श पहिल्यांदा त्या मुलाला झाला. त्या मुलाच्या शरीराचा स्पर्श त्या मुलीला झाला आणि या स्पर्शामधून वासनेची झळाई त्यांना लागली आणि या वासनेच्या झळाईमध्ये ते दोघेजण गरम झाले आणि गरम झाल्यानंतर त्यांनी ठरवलं की आता आपण या वासनेच्या झळाईमुळे गरम झालेलो आहे, आता आपल्याला थंड होण्याची गरज आहे. आणि मग ते दोघेजण इश्काच्या डोहामध्ये पोहू लागले आणि इश्काच्या त्या थंडगार डोहामध्ये ते दोघेजण गरम झालेले पोहू लागले. आणि मग मंडळी, त्यांची जी वासनेची झळाई होती ती वासनेची झळाई गार करण्यासाठी ते इश्काच्या डोहामध्ये पोहू लागले. त्यांना वाटलं बस आता याच्या इतकं गार काहीच नाही, आत्मा अगदी तृप्त झाला, थंडगार झाला. आणि मंडळी, परंतु या गोष्टीमधून पुढं जाऊन फार मोठा एक काहीतरी विद्रूप होणार होतं, एक फार मोठी घटना घडणार होती. पुढं नक्की नेमकं काय झालं ते आपण या स्टोरीमधून बघणारच आहोत. परंतु त्यापूर्वी सर्वांना हात जोडून विनंती आहे की तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा अगर करू नका, परंतु माझे व्हिडिओ हे मनोरंजन म्हणून फक्त बघू नका, कारण याच्यामधून काहीतरी शिका, काहीतरी घ्या. कारण व्हिडिओ बनवण्याचा मुख्य उद्देश हा एवढाच आहे की समाजामध्ये घडणारे गुन्हे, समाजामध्ये घडणारे क्राईम हे कमी व्हावेत आणि हे क्राईम करणाऱ्या, गुन्हे करणाऱ्या गुन्हेगारांना कळावं की त्या गुन्हेगारांच्या माहितीसाठी आणि हे अशा प्रकारच्या विद्रूप गोष्टी करणाऱ्यांच्या माहितीसाठी त्यांना समजावं की आपला कायदा किती कडक आहे आणि कायद्याच्या पलीकडे जाऊन सुरुवातीला तपास यंत्रणा करणारे आपली महाराष्ट्र पोलीस हे किती सतर्क आहेत हे त्यांना कळावं. आणि याच्याही पुढं जाऊन ही पोलीस यंत्रणा, कायदा हे सगळं राबवणारी ही माणसं आहेत, परंतु याच्याही पुढं जाऊन जी नियत आहे ना, ती नियत चालवणारा कोणी माणूस नाही, तर तो परमेश्वर आहे, तो सर्वस्व आहे आणि तो काहीही करू शकतो. तर चला मंडळी, आता ही स्टोरी सांगायला मी सुरुवात करतो. नाशिकमधल्या मालेगावमध्ये विलास जगताप नावाच्या एका मुलाशी अर्चना नावाच्या मुलीची ओळख झाली. ओळखीचं रूपांतर असंच मागाशी सांगितल्याप्रमाणे मैत्रीमध्ये झालं, मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं आणि त्या प्रेमामध्ये एकमेकांचा स्पर्श त्यांना भेटला आणि त्या स्पर्शामुळे त्यांना जी आहे ती वासनेची झळाई लागली आणि ती वासनेची आग, वासनेची ती झळाई, ती उष्णता थंड करण्यासाठी ते इश्काच्या डोहामध्ये पोहू लागले. आणि इश्काच्या डोहामध्ये पोहत असताना हे त्यांना समजत नव्हतं की आपण जे काही करतोय ते चुकीचं करतोय, ह्या अनैतिक सगळ्या गोष्टी आहेत आणि अनैतिक गोष्टीचा शेवट हा काही ना काही वाईटच होत असतोय. तर कशा पद्धतीनं ह्या गोष्टीचा शेवट होतं, पुढं नक्की काय होतं ते आता मी तुम्हाला सांगणार आहे. तर पुढे कालांतराने यांचं कॉलेज संपतं आणि कॉलेज वगैरे सगळं संपल्यानंतर तो जो तिचा अर्चनाचा प्रियकर असतो विलास जगताप, तर त्या विलास जगतापचं लग्न होतं आणि तेही दुसऱ्या एका बाहेरच्या मुलीबरोबर. आणि त्याच्यानंतर ही जी अर्चना आहे तर हिचंही लग्न होतं, सुखाने संसार होतो. तर या अर्चनाचं लग्न होतं संदीप खैरनार नावाच्या एका मुलाशी टाकळीमध्ये आणि हा मुलगा असतो पेट्रोल पंपावरती कामाला. अगदी सुखाने संसार सुरू होतो, इकडे हिचा या अर्चनाचा संसार सुरू होतो, तिकडं तो जो विलास आहे विलास जगताप त्याचंही लग्न झालेलं असतं, त्यांचाही संसार सुरू होतो. परंतु मध्यंतरीच तो जो विलास आहे विलास जगताप, तर त्याच्या पत्नीचं निधन होतं आणि निधन झाल्यानंतर परत मंडळी हे जे प्रियकर प्रेयसी आहेत, ही अर्चना जी आहे ती विलास जगतापला काही काळानंतर भेटते. भेटल्यानंतर मंडळी त्यांच्यामध्ये ही चर्चा व्हायला पाहिजे होती, त्यांनी त्या विलासचं किंवा ते एकमेकांचं जे दुःख आहे की त्याच्या पत्नीचं निधन झालं त्याच्याबद्दल त्यांची चर्चा व्हायला सुरू व्हायला पाहिजे होती, परंतु ते तसं झालं नाही. कारण हे पुन्हा एकदा त्या वासनेच्या झळाईने गरम झाले आणि गरम झाल्यानंतर अगदी कॉलेजमध्ये होते त्या पद्धतीनं परत हे इश्काच्या डोहामध्ये पोहायचा प्लॅन करू लागले. आणि तो जो आहे विलास जगताप त्यानं त्या अर्चनाला मोबाईल घेऊन दिला, नवीन सिम कार्ड करून दिलं, नवीन सिम कार्ड घेऊन दिलं, <clears throat> त्यांचे फोन व्हायचे. आणि ही जी अर्चना आहे हिचा पती संदीप खैरनार हा रात्रपाळीला जेव्हा पेट्रोल पंपावरती काम करायला जायचा, पेट्रोल पंपावरती तेल भरायला जायचा, त्यावेळी ही जी अर्चना आहे ही तिच्या प्रियकराला म्हणजे विलास जगतापला फोन करून घरी बोलवून घ्यायची आणि घरी बोलवल्यानंतर पूर्ण रात्रभर ते त्या इश्काच्या डोहामध्ये गरम झालेले थंड व्हायचे आणि अगदी ते पार अगदी स्वर्गामध्ये जायचे, नवीन त्यांच्या विश्वामध्ये जायचे. <clears throat> ते रात्रीच एकमेकांना सूर्य दाखवायचे, ते रात्री एकमेकांना चंद्र दाखवायचे, तारे दाखवायचे, जे काही आहे ते सगळं दाखवायचे. तुम्ही म्हणणार रात्रीचं सूर्य कसं काय, तर रात्रीचंही सूर्य अशी लोकं दाखवतात, त्यांचा त्यांचाच तो इश्काचा खेळ रंगलेला असतोय, कारण ते त्यांच्याच हातात राहिलेलं असतं त्या दोघांच्याच, की हा सूर्य आहे हा रात्री उगवायचा की दिवसा उगवायचा. बरं जाऊ द्या, त्यांचा ओकेमध्ये सगळा कार्यक्रम चालू असतोय. आणि ही गोष्ट फक्त एक दिवस घडत नाही, तर जेव्हा जेव्हा तो जो आहे संदीप खैरनार म्हणजे तो अर्चनाचा पती, जेव्हा जेव्हा रात्रपाळीला ड्युटीवरती पेट्रोल पंपावरती काम करायला जायचा, तेल भरायला जायचा, तेव्हा ही अर्चना हिच्या प्रियकराला विलासला फोन करायची आणि घरी बोलवून घ्यायची आणि रात्रभर बेडवरती त्यांचा नांगानाच, तो नांगापुंगा कार्यक्रम चालायचा. आणि मंडळी पुढं असं झालं की एकदा दिनांक 28 डिसेंबर 2019 यांचा हा खेळ, ती नियती कुणी जरी बघत नसलं, यांचा जरी खेळ हा चार भिंतीच्या आतमध्ये होत असला, बंद दरवाजाच्या आतमध्ये होत असला, हे कुणाला जरी दिसत नसलं तरी ते त्या नियतीला दिसत होतं. नियतीनं वरून बघितलं आणि यमदेवाला उठवलं. यमदेव झोपलेले होते, यमदेवाला जागं केलं. आणि मंडळी काय घडलं, हा जो संदीप खैरनार आहे, हा जो अर्चनाचा पती आहे, हा पेट्रोल पंपावरती कामाला गेलेला, त्याचं घरी काहीतरी विसरलं किंवा काही असेल म्हणून तो परत घरी लवकर लगेच आला. आणि इथं तर पती बाहेर गेलाय म्हटल्यानंतर प्रियकराला घरी बोलवून घेतलं आणि दार पुढं केलेलं आणि आतमध्ये बेडवरती नांगापुंगा तराट कार्यक्रम यांचा चाललेला. ते त्या इश्काच्या डोहामध्ये पोहत होते, मजा घेत होते. वा वा, याच्यापेक्षा पुढची दुसरी मजाच असू शकत नाही असं ते एकमेकांना बोलत होते. फार अगदी त्यांचा आत्मा थंड होऊन गेला असं त्यांना वाटत होतं. परंतु नियतीवरून बघते हे त्यांना समजत नव्हतं. बाहेरून तिचा जो पती आहे तो पंपावरती कामाला गेलेला आला आणि पुढं केलेला दरवाजा त्यानं ढकलला, दरवाजा उघडला. बघतो तर काय मंडळी, त्याचा अगदी थरकाप पडून गेला, तळपायाची आग मस्तकामध्ये गेली. समोरचं ते दृश्य बघून की आपल्या पत्नीसोबत आपल्या घरामध्ये तिचा प्रियकर तिच्याशी शरीर संबंध ठेवतोय. अगदी कुत्र्यांमध्ये जशी कळवण व्हावी तशी त्यांची भांडणं सुरू झाली. तो जो संदीप आहे तो धावून अंगावरती आतमध्ये गेला आणि तो आतमध्ये असणारा तिचा प्रियकर विलास आणि ती अर्चना तेही या संदीपवरती तुटून पडले. <clears throat> भांडणं झाली, परंतु मंडळी तो जो पती आहे तो एकटा पडला आणि ती अर्चना आणि तिचा प्रियकर त्या दोघांनी त्या संदीपला जमिनीवरती खाली पाडलं. ती स्वतःची पत्नी, विचार करा मंडळी, देवा ब्राह्मणांच्या साक्षीने, अगदी त्या देवाच्या साक्षीनं, अग्नीच्या साक्षीनं ज्याला 7 फेरे ज्याला सोबत घेऊन मारले त्या पतीच्या छातीवरती ती पत्नी बसली, त्याचे दोन्ही हात घट्ट धरले आणि जो विलास आहे तिचा प्रियकर तो मोकळा होता. ती त्याला सांगत होती, त्या विलासला सांगत होती की आता याला सोडायचं नाही, हा आता काही शांत बसणार नाही. तो ती कोपऱ्यामध्ये पडलेली नायलॉनची रस्सी आहे, नायलॉनची दोरी आहे, ती आण, याचा गळा आवळून याला संपवून टाकू, याचा काटा काढू, याचा विषय मिटवून टाकू. आणि मंडळी त्या प्रियकरानं आणि त्या प्रेयसीनं म्हणजे अर्चनानं आणि तो जो विलास आहे विलास जगताप, या दोघांनी त्या संदीप खैरनारची गळा आवळून हत्या केली. आणि मंडळी <clears throat> रात्रीचे 9-10 वाजलेले असतील. त्यांनी ठरवलं की आता वाटेवरून वाहनांची ये-जा आहे, लोक आहेत, रहदळ आहे, अजून आपण थोडं थांबूया आणि मध्यरात्री 12च्या सुमारास याला नेऊन बाहेर कुठंतरी टाकून देऊयात.
तो धरणीवरती निश्चिंत पडून असणारा तो मृतदेह. मंडळी, काय वेदना वाटली असतील त्या आत्म्याला, काय वेदना वाटली असतील त्या संदीपच्या जीवाला, याची आपण विचार केला पाहिजे की स्वतःची बायको, आताच मी तुम्हाला जसं सांगितलं की देवा ब्राह्मणांच्या साक्षीने, अग्नीच्या साक्षीने जिच्यासोबत 7 फेरे मारले ती उरावर बसलेली आहे. तिचा प्रियकर दोरीने रश्शीने खचकटून गळा आवळत आहे आणि हा जो संदीप आहे हा जमिनीवरती पडलेला आहे आणि तो स्वतःला वाचवण्यासाठी तडफड करत आहे आणि त्याचे जे पाय आहेत ते पाय असे खोडत आहे, त्याच्या पायाच्या टाचा ह्या जमिनीला घासत आहेत. अशा पद्धतीनं दर्दनाक आपण म्हणतो हृदयस्पर्शी अंत त्या संदीपचा या दोघांनी, या नालायकांनी करून टाकला. आणि मंडळी 12 वाजल्या. 12 वाजल्यानंतर त्या दोघांनी, त्या अर्चनानं आणि विलासनं त्या संदीपला गाडीवरती टाकलं, गाडीवरती बांधलं आणि गाडीवरती बांधून तो मृतदेह हायवेच्या बाजूला असणाऱ्या अशाच एका झाडाझुडपांमध्ये टाकून दिला आणि ते आपापल्या घरी निघून गेले. आणि परत त्या पतीचाही मृत्यू झाल्यानंतर त्या पतीचा अंत करून ते दोघे, ती नालायक अर्चना त्या विलाससोबत परत इश्काच्या प्रेमाच्या गोष्टी करत ते घरी निघून गेले. आता कोणाला काही समजणार नाही ह्या हिशोबातून. मंडळी, दुसरा दिवस उजाडला. दुसरा दिवस उजाडल्यानंतर आता आपल्या ग्रामीण भागाकडे आपण बघत असेल की दुधं असतात, जर्श्या गायी असतात, तर ती जर्शीचे दूध वाडा डेअरीवरती जे शेतकरी आहेत ते जात असतात, गाडीला किंवा सायकलला बाजूला जे कॅन असतं दुधाचं ते अडकवून जात असतात. आणि असंच एका शेतकऱ्याला दूध वाढायला जात असताना तो मृतदेह त्या काटेरी झाडांमध्ये त्या हायवेच्या बाजूला दिसला. नंतर माणसं जमा झाली. हा प्रकार सगळा पोलीस प्रशासनासमोर पोचला. मालेगावचे जे आहे ते तिथले पोलीस प्रशासन सगळी यंत्रणा अलर्ट झाली. ते तिथे घटनास्थळी आले, पंचनामा केला, पोस्टमार्टमसाठी बॉडी पाठवून दिली, फोटो वगैरे काढले त्या मृतदेहाचे आणि ओळख पटवण्यासाठी व्हॉट्सॲपसारख्या सोशल माध्यमावरून ते फोटो प्रसारित केले. आणि मंडळी, आता रात्री 12 वाजता त्यांनी मारलेले होतं, परंतु आता दुसरी रात्र झालेली होती आणि दुसऱ्या रात्री 12 वाजता मात्र ही जी अर्चना आहे ही पती हरवल्याचं नाटक करत होती. तिनं आईला फोन केला, घरी वडिलांना तिकडं फोन केला की हे <clears throat> कामासाठी गेलेले, काल गेलेले रात्री अजून आलेले नाहीत, 12 वाजलेले आहेत. ते म्हणले ठीक आहे, येत येईल, चौकशी कर, फोन लाव. ते म्हणाले फोनही बंद आहे. आणि मंडळी परत तिनंच वारंवार आईवडिलांना फोन केला आणि ते आईवडिलांचं काळीज लेकीसाठी, जावयासाठी, कारण सर्वस्व हेच असतं की आपल्या मुलांचा, आपल्या मुलीचा जो संसार आहे याच्यामध्ये काही विघ्न येऊ नये. ते आईवडील, त्या मुलीचे आईवडील दिवस उगवताच हजर झाले मुलीला भेटण्यासाठी.
मुलीने आक्रोश घातलेला. तोपर्यंत तिकडे त्या डेड बॉडीची ओळख पटली. काही लोकांनी त्याला ओळखलं त्या फोटोवरून की हा संदीप खैरनार आहे आणि हा माणूस पेट्रोल पंपावर तेल भरायचं काम करायचा आणि पेट्रोल पंपावरती तेल भरणाऱ्या माणसाला कोणी ओळखणार नाही तुम्ही सांगा, कारण चेहऱ्याची ओळख पेट्रोल पंपावरती प्रत्येक माणसानं तो माणूस बघितलेला असतो. ओळख पटली. ओळख पटल्यानंतर तो मृतदेह शवविच्छेदनासाठी त्याला अग्नी देण्यासाठी घरी आणला आणि घरी आणल्यानंतर ही जी अर्चना आहे हिनं अगदी टाहो फोडला, आक्रोश करू लागली, छाती बडवू लागली की माझ्या नवऱ्याला झालं असं, झालं कसं. तिथं आलेल्या पोलीस अधिकाऱ्यांना ती म्हणायची, साहेब ज्यांनी कोणी माझ्या कंपाळाचं कुंकू पुसलंय ना त्याला तुम्ही सुट्टी देऊ नका साहेब, ज्यानं माझ्या ज्या नराधमानं ज्या नालायकानं माझ्या कपाळाचं कुंकू पुसलंय त्याला तुम्ही सोडू नका. तर मंडळी मग त्याच्यानंतर <clears throat> पोलिसांनी आपली तपास यंत्रणा जी आहे ती सुरू केली. गुप्त पद्धतीनं असं प्रत्यक्ष अप्रत्यक्ष पद्धतीनं त्यांनी माहिती काढायचा प्रयत्न केला आणि ही जी घटना आहे ही घटना क्रॅक करायचा प्रयत्न केला आणि काहीच सेकंदामध्ये त्यांना यश आलं. लेडीज कॉन्स्टेबल जे असतील त्यांनी या अर्चनाला ताब्यामध्ये घेतलं. अर्चनाला ताब्यामध्ये घेतल्यानंतर तिचं जे कॉल आहेत, कॉल डिटेल्स, कॉल रेकॉर्डिंग्स किंवा जे काही असेल तर ते जास्तीत जास्त कॉल हिला यावेळी तिच्या प्रियकराचे म्हणजे विलास जगतापचे आलेले होते. आल्यानंतर परंतु ती काही सहजासहजी कबूल होत नव्हती. <clears throat> त्याच्या अगोदर त्यांनी लगेच विलास जगतापलाही उचलला, त्याचीही पालखी उचलली. आणि पोलिसांच्या पद्धतीनं जसं ते गुन्हा कबूल करून घेतात ती पद्धत ती पोलिसांनाच माहिती आहे, तर त्या पद्धतीनं त्यांनी गुन्हा कबूल करून घ्यायचा प्रयत्न केला. थोडाफार आता विलास जो आहे तो रुळावरती आलेला होता, तो गुन्हा कबूल करायच्या मार्गावरती होता. परंतु त्यापूर्वी पोलीस प्रशासनानं जी आहे ती विलास आणि अर्चना हे प्रियकर प्रेयसी एकमेकांच्या जवळ आणले. जवळ आणल्यानंतर त्या दोघांची नजरानजर झाली. त्या अर्चनानं आपल्या प्रियकराच्या डोळ्यामध्ये बघितलं आणि तिच्या डोळ्यामधून अश्रू वाहू लागले. परंतु हा जो प्रियकर आहे विलास जगताप, हा त्याच्या अगोदरच पोलिसांना म्हटला, साहेब हा गुन्हा मी केला आहे, मी कबूल करतो, परंतु माझ्याही अगोदर ही जी त्याची बायको आहे अर्चना, हिला पहिल्यांदा ताब्यामध्ये घ्या, हिला पहिली शिक्षा द्या. कारण त्यानं जो घडलेला सगळा प्रकार सांगितला, त्यांचं प्रेमसंबंध होतं आणि कशा पद्धतीनं रात्रपाळीवरून तिचा नवरा घरी आला आणि हे तिच्या घरी बेडमध्ये जे काही त्या इश्काच्या डोहामध्ये पोहत होते त्याचा तो आनंद घेत होते किंवा त्यांचा जो काही कार्यक्रम चाललेला होता तो सगळा सांगितला त्या विलास जगतापनं. आणि अशा पद्धतीनं ह्या दोघांची पालखी उचलली, करेक्ट कार्यक्रम राबवला.
आणि या प्रियकर प्रेयसीला पोलिसांनी कलम 302 सारख्या कलमांच्या खुट्ट्या निबार ठोकल्या. कुठं त्या खुट्ट्या ठोकल्या तर सकाळपारी आता काय घाण बोलायला लावू नका, त्या खुट्ट्या अशा जमिनीवरती ठोकल्या आणि त्याला खचकटून त्या कायद्याच्या दावणीला त्या पोलीस प्रशासनानं ह्या प्रियकराला आणि प्रेयसीला बांधलं. मग कायदा जी काही त्यांना शिक्षा देईल ती होईल. परंतु याच्यामधून एक गोष्ट आपण ध्यानामध्ये घेतली पाहिजे की अशी जी कॉलेजमधली प्रेम प्रकरणं असतात याचं रूपांतर फक्त प्रेमामध्ये न राहता पुढं जाऊन शरीर संबंधामध्ये होतं आणि त्या शरीर संबंधामध्ये झाल्यानंतर एकदा दोनदा त्या स्पर्शाचा, त्या गोष्टीचा, त्या संबंधाचा अनुभव घेतल्यानंतर मंडळी परत असं होतं की त्या गोष्टीची त्या दोघांना चटक लागलेली असते. अगदी मानसिकदृष्ट्या आणि शारीरिकदृष्ट्या ते एकत्र आलेले असतात. परत त्यांचं वैवाहिक जीवन सुरू होतं. तिला दुसरा नवरा भेटतो, ह्याला दुसरी बायको भेटते, परंतु ही जी शरीर संबंधाची दोघांची एकमेकाला लागलेली चटक आहे ही चटक संपत नाही आणि याच्यामधून अशा प्रकारचे गंभीर गुन्हे होतात. तर हे घडू नयेत.